करणार रे. <laughs> ए, Sadawarte, ऐक जरा नीट. अरे मुंबई काय, अख्खी दुनिया जाम करणार हे मराठा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे वीस जानेवारीला जालन्यातील अंतरवाली सराटी या गावातून मुंबईच्या दिशेनं निघाले आहेत. चलो मुंबईची हाक देत लाखो मराठा बांधव त्यांच्यासोबत सहभागी झालेत. मात्र वकील गुणरत्न सदावर्ते यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. मनोज जरांगे पाटील यांना मुंबईत येण्याची परवानगी देऊ नका अशी मागणी त्यांनी केली आहे. तसंच मनोज जरांगे पाटील यांची खिल्ली उडवली होती.
उच्च न्यायालयाच्या अधिकारापेक्षा जरांगे मोठा नाही, भारताच्या संविधानापेक्षा जरांगे मोठा नाही. आणि त्यासोबतच त्याही पुढे जाऊन सांगतो, जरांगे हा कोणत्याही पद्धतीनं जातीच्या नेतृत्व म्हणून दुसऱ्यावर अत्याचार करू शकत नाही. दोन दोन जातीत तेढ निर्माण करण्याची मुभा जरांग्याला नाही.
आता गुणरत्न सदावर्ते यांचा एका मराठा बांधवानं सदावर्तेंच्याच स्टाईलमध्ये खरपूस समाचार घेतलाय.
<laughs> ए सदावर्ते, तू काय म्हणतो मुंबई जाम करणार? अरे मुंबई तर जामच करणार. तुझ्या बापाला बी सांग, तिरप्या डोळ्याच्या मुंबई तर जामच करणार रे. <laughs> ए सदावर्ते, ऐक जरा नीट. अरे मुंबई काय, अख्खी दुनिया जाम करणार हे मराठा. तू ऐकून घे माझा व्हिडिओ. तिरप्या भोकाच्या, तू नीट बघ. मुंबई जाम हे मराठीची अवलादच करणार आणि नक्कीच करणार. हे डंके की चोट पे सांगतो Sadawarte. <laughs>
Bureau report, Maharashtra news twenty four.